महाविकास आघाडी जर असं म्हणत की फक्त मी प्रकाश आंबेडकरांच्या सोबत आहे, तर मग महाविकास आघाडी अकोल्यातून prakashambedkar यांना उमेदवारी जाहीर का करत नाही?
नाही, सर्वसामान्य म्हणून माझं असं उत्तर राहील की खरंच महाविकास आघाडीला प्रकाश आंबेडकरांना जवळ घेण्यासाठी भीती वाटते का? त्यांना असं वाटते का की बा prakashambedkar जर आपल्यासोबत येतील तर आपलं अस्तित्व खतम होईल का? पर आता प्रकाश आंबेडकरांची आपण मागच्या दोन इलेक्शनला आपण ताकद बघितली. 2019ला 40 लाखाच्या वर आपण मतं कमावले. खरंच prakashambedkar कॅपेबल आहेत हे सर्व जनतेला माहित आहे. पण हे महाविकास आघाडी समजून का घेत नाही आहे? prakashambedkar कोणत्या लेवलचे आहेत हा आपल्या सर्वच जनतेला समजत आहे. पण एवढे उच्च दर्जाचे आजपर्यंत आपण राजकारण करत आलो. काँग्रेस फक्त सत्ताधारी पक्ष आहे. किती मोठे राजकारणी त्यांनी आजपर्यंत सांभाळले आहेत. prakashambedkar सारखा राजकारणी त्यांना अकोला सिटीला मिळत आहे, तर याच्यात काय हरकत आहे? सर्व अकोलेकरांचा जेव्हा आम्ही मागोवा घेतो तेव्हा सगळ्यांचं एकच उत्तर येते की यावेळेस आम्ही प्रत्येक सत्ताधारीचं बघितलं, शिवसेना बघितली, शिवसेना गट दुसरा बघितला, आम्ही राष्ट्रवादी बघितली, काँग्रेस बघितली, तर यावेळेस अकोलेकरांना मी खरंच सवाल करतो की बाळासाहेब आंबेडकर आपल्याला का नाही चालत? बाळासाहेब आंबेडकर सर्वांसाठी जर आपल्याला लढत आहेत, बहुजनांसाठी, भटक्या विमुक्त जमातींसाठी, आदिवासींसाठी, मुसलमानांसाठी, गरीब मराठांसाठी, तर या सर्वांना घेऊन चालणारे बाळासाहेब आहेत. या सर्वांना आपल्या सगळ्यांची साथ हवी आहे. महाविकास आघाडीला फक्त या गोष्टी समजून घ्यायच्या आहेत आणि बाळासाहेबांच्या हाती थोडीशी धुरा देणं आहे. आणि या सत्तेतून बीजेपीला आपल्याला जर काढायचं असेल तर खरंच बाळासाहेबाशिवाय पर्याय नाही, हे माझं सर्वसामान्य मत आहे.
आणि अकोल्याचा विचार केला, अकोला जिल्ह्याच्या राजकारणात, तर कोणाची हवा आहे अकोला जिल्ह्यात?
तर हवेच्या बाबतीत जर विचार केला, हवा नेहमीच बाळासाहेबाची असते अकोल्यात. अकोला बाळासाहेबाचा वाली आहे, किल्ला आहे. याच्यात प्रॉब्लेम असा आहे, काँग्रेस आणि बीजेपी अकोल्यात एकच आहे, हे दोघं मिळून काम करतात. आपण असं वाटत असेल, मी सर्वसामान्य आहे, मी इलेक्शन बघितले, 2014चं इलेक्शन बघितलं, 2019चं इलेक्शन बघितलं. जेव्हा जेव्हा बाळासाहेब सत्तेत उभं राहायला येतात तेव्हा हे पैसे देऊन दुसरे उमेदवार उभे करतात. आणि मला असं वाटतंय की खरंच यांचे हे वरून तर काही धागे नाहीत का, हे जुळलेले नाहीत का? सर्वसामान्याचा हा प्रश्न आहे की यांचे हे खरंच हे एकच आहेत. हे फक्त बाळासाहेबांना यांना सत्ते देऊ नाही द्यायचं, बाळासाहेबांना यांना वर्चस्वाची लढाई करू नाही द्यायची, कारण की बाळासाहेब जर वर्चस्वात आले तर या सर्वांना घेऊन डुबतील, म्हणून यांना यांची भीती आहे. घराणेशाही यांची धोक्यात जाईल ही त्यांना भीती आहे.